नवऱ्याच्या मालमत्तेवर दुसरी पत्नी आणि तिच्या मुलाचा अधिकार आहे का? संपत्तीवर कसा करू शकते दावा? चला तर आजच्या या व्हिडिओद्वारे या बाबी आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला रिअल इस्टेटमधील व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या real estate नॉलेजमध्ये भर घाला. Property rights of second wife and her child. Hindu विवाह कायदा पहिली पत्नी जिवंत असताना दुसऱ्या लग्नाला मान्यता देत नाही आणि त्याला बेकायदेशीर मानते. अशा परिस्थितीत जर एखाद्या व्यक्तीची पत्नी जिवंत असताना दुसऱ्या महिलेशी संबंध असेल तर त्या महिलेला कायदेशीररित्या पत्नीचा दर्जा मिळणार नाही किंवा ती त्या व्यक्तीच्या संपत्तीमध्ये कोणताही हिस्सा मागू शकत नाही. भारतीय राज्यघटनेत समाजातील प्रत्येक वर्ग आणि घटकाला संरक्षण देण्यात आले आहे. प्रत्येकाला त्यांचे स्वतःचे मूलभूत अधिकार देण्यात आले आहेत, ज्याचे उल्लंघन कोणालाही करता येणार नाही. यासाठी कायदे करण्यात आले असताना महिलांच्या सुरक्षिततेसाठी आणि हक्कांसाठी अनेक कायदे करण्यात आले असून दुसऱ्या पत्नीबाबतही असेच कायदेशीर अधिकार करण्यात आले आहे, जेणेकरून पतीच्या निधनानंतर तिला किंवा तिच्या मुलाला कोणत्याही अडचणीला सामोरे जावे लागणार नाही. मालमत्तेशी निगडीत स्त्रियांना त्यांच्या हक्कांची माहिती नसते, जे कळले तर स्वतःला ओझे समजणार नाहीत. या लेखात दुसऱ्या पत्नीला कोणते मालमत्ता अधिकार आहेत हे जाणून घेणार आहोत. दुसरी पत्नी आणि मुलाचे मालमत्तेवर अधिकार. मालमत्तेचे विभाजन नेहमीच अनेक कुटुंबांमध्ये विशेषतः भावंडांमधील वादाचा प्रमुख मुद्दा राहिला आहे. आजच्या काळात मुलासह मुलीही वडिलांच्या मालमत्तेवर अधिकार सांगू शकतात, तर सासरचे लोक तसेच बाहेरवाली किंवा दुसरी पत्नीही पतीच्या मालमत्तेवर हक्क सांगू शकते. एखाद्या व्यक्तीने दोन लग्न केले तर त्याच्या मृत्यूनंतर मालमत्तेच्या विभाजनाच्या अडचणी येऊ शकते. दुसरा विवाह वैध असल्यास दुसरी पत्नी आणि तिच्या मुलांचा पतीच्या वडिलोपार्जित तसेच इतर मालमत्तेवर अधिकार आहे. मात्र पतीच्या मालमत्तेवर दुसरी पत्नी व तिच्या मुलांचे हक्क प्रामुख्याने दोन घटकांद्वारे निश्चित केले जातात. यापैकी पहिला म्हणजे विवाहाची कायदेशीर वैधता आणि धार्मिक आधारावर लागू होणारे नियम आणि कायदा. दुसरी पत्नी पतीच्या मालमत्तेवर दावा कसा करू शकते हे आपण जाणून घेऊयात. पतीचे दुसऱ्या स्त्रीशी झालेले लग्न जर कायदेशीररित्या वैध नसल्यास दुसरी पत्नी पतीच्या वडिलोपार्जित मालमत्तेवर कोणताही दावा करू शकणार नाही. मात्र पतीने स्वतः मिळविलेल्या मालमत्तेच्या बाबत ही अट लागू होणार नाही. मृत्यूपत्राद्वारे दुसऱ्या पत्नीसह कुणालाही आपली मालमत्ता देण्याचा निर्णय घेण्यास स्वतंत्र आहे. मात्र पतीने कोणतेही इच्छापत्र नसताना निधन झाल्यास लागू असलेल्या उत्तराधिकार कायद्यानुसार त्याची मालमत्ता कायदेशीर वारसांमध्ये बरोबर विभागली जाईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.